हदगाव तालुक्यातील तामसा येथे जय हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शंकरपट सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते बैलगाडा शंकरपट शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. हदगाव तालुक्यातील जय हनुमान जन्मोत्सवानिमित्त या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. प्रहार जनशक्ती पार्टीचे तालुकाध्यक्ष अनिल पाटील कदम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या बैलगाडी शंकरपट शर्यतीच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आज करण्यात आले असून या बैलगाडा शर्यतीत शंभरहून अधिक बैलगाड्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. दोन दिवस चालणाऱ्या या बैलगाडा शर्यतीत आजपासून सुरुवात झाली आहे. आम्ही जे बैल हाकतो त्याच पद्धतीने सरकारला आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगाच्या प्रश्नावर हाकू, अशी प्रतिक्रिया माजी आमदार माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
आमच्या अनिल भाऊनं हा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला माझाही खूप आवडीचा विषय आहे आणि सरकारला आम्हाला सांगायचं आहे पटाच्या निमित्तानं, जसे आम्ही बैल हाकलतो ना, तसं सरकारही कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी हाकलल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं आम्ही सरकार वागत आहे त्याच ताकदीनं आम्हीसुद्धा सरकारसोबत या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून वागू. मी अनिल भाऊ कदमांनासुद्धा हा शंकरपट ठेवल्याबद्दल शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून या पटाचं आयोजन करतील अशी अपेक्षा करतो. चला, ते का कायदे कडक आहे, पण प्रशासकीय जी काही जरब पाहिजे ते सध्या नाही आहे आणि ती जरब बसवणं स सरकारची खरं तर भूमिका महत्त्वाची आहे. गृहमंत्री आमचे देवेंद्रजी आहे, त्यांनी या सगळ्या होणाऱ्या महाराष्ट्रातल्या एकंदरीत वर्षभरातल्या घटनेचा अभ्यास करून यावर निव्वळ कायदेशीर कारवाई नाही तर अशी जे प्रवृत्ती निर्माण होतं किंवा अशा पद्धतीनं जे काही लोकं समोर येत असतात याच्यावर मला वाटतं एक संशोधन होणं फार महत्त्वाचं आहे. कारण की लहान लहान मुलीवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस या महाराष्ट्राला शोभणारे नाही आणि आम्हाला फडणवीस साहेबाकडून अपेक्षा आहे का आपण जेवढं लक्ष राजकारणात घालताय तेवढं या बाबीकडे त्यांनी घालावं अशी अपेक्षा करतो.